हॅलो गाईड्स, घरगुती विद्या रेसिपीमध्ये आपण साबुदाणा खिचडी बनवत आहोत. पहिले पण मी दाखवलेले आहे. पहा, तेल ओतून घेऊ. तेल तापतंय. तेल तापलेलं आहे. जिरे टाकू थोडेसे, हिरवी मिरची, मिरची छान भाजली की आपण त्यातच साबुदाणा टाकू. साबुदाणा छान फुललेला आहे, बघू शकता. परतून घेऊ. सेंधव मीठ आहे चवीपुरतं. हा एक बटाटा आहे. शेंगदाण्याचं कूट, दोन मिनटं आपण झाकण लावून ठेवू. दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढू. तुम्ही बघू शकता छान खिचडी झाली आहे. सर्व करूया. हे पहा, आपण सर्व केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
एकदम छान खिचडी झालेली आहे. मी खाऊन दाखवते. खूपच सुंदर झालेली आहे खिचडी. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.